आराम चालू आहे का?
हा.
हा, चपला ठुल्या दोन्ही जोडून. काय कोणी पाया पडाय येणार आहे का त्यांच्या?
कुठं ठेवू चपला मग?
मा डोक्यावर ठेव.
तुम्ही सारखे ते वळ फुकीत राहा.
मी काय म्हणतो, मनुष्याकडं नाराजी नसावी, आनंदी आनंद, इकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद गडे.
हा. अहो, आनंदी राहायसारखं असं काही घडलंच नाही माझ्या जीवनामध्ये.
म्हणजे झालंय काय नेमकं?
आता आता तुम्हाला माहिती नाही का?
हा ग, मी किती आनंदी आनंद, माझं नाव आहे आनंदात आणि सदोदित आनंद. एखाद्या कलिकेसारखं, कलिका म्हणजे कळी कशी उमलती, ऊन असो वारा असो ती वाऱ्याने डुलत राहते आणि सारखी हसत राहते. एक काम कर ना, थोडी इकडे सर.
हं. तुम्ही आनंदी राहशालच ना हो.
का?
मग आता तुमचं एवढं वय झालं, फार म्हातारे झाले तुम्ही.
हां. हम्म, हम्म,
हं? आणि मी एवढी तरुण आहे, तुम्हाला तरुण बायको भेटली, मी दुःखी आहे ना.
हम्म. म्हणून म्हणतो इकडे सरक.
नाही, बरी लांबच मी.
काय? आणि मग लांब राहून कुठं आनंदी राहतं का येडी? इकडे सरक, लगेच आनंद मिळू शकतो आणि मनुष्य अगदी समाधानी होऊ शकतो, राहू शकतो आणि जगू शकतो. सरक.
अहो, जवळ येऊन तर आनंद मिळत नाही मला, म्हणून तर लांब बसले.
खरं?
हा.
अगं पण येऊन पाहिलं का, त्याची टेस्टिंग घेतली का, चाखून पाहिलं का, किती गोड आहे का आंबट आहे, आनंद आहे का नाराजी आहे, पाहिलंही नाही, त्याची चौकशी केली नाही. आणि जवळ आल्यावर का असं होईल का, आणि जवळ आल्यावर का गोड लागेल का आणि आनंद मिळेल, प्रत्यक्षात आजमून पाहणं गरजेचं आहे ग.
आता किती वर्ष झाले आपल्या लग्नाला?
लग्नाला?
हं? सांगा बरं. एवढ्या वर्षापासून मी ना दुःख भोगू राहिले, दुःख.
येडी येडी तू येडी.
काय केलं मी?
अगं आनंदा नावाच्या माणसासोबत राहून.
अहो, तुमचा नुसतं नाव आनंद आहे, पण आनंद नाही ना भेटू राहिला तुमच्यापासून.
हां, आता एवढ्या अंतरावरून कसं काय भेटत?
अहो, जो आनंद भेटायचा तो नाही ना भेटत आहे पण.
तुला खरी तुला एक गोष्ट सांगू का?
हा.
हां, एकदा असं झालं का एक जण सांगत होतं, तू पाण्यात थांब आणि तुला बक्षीस देईल मी.
हं. हं. हं.
ते रात्रभर पाण्यात थांबलं. हाय ना, हे कसं काय पाण्यात थांबलं? त्या राजानं विचारलं. पण त्याला काय, ए तुला काय दिसलं का? तर म्हण हा, त्या गावामध्ये एक दिवा दिसत होता.
हं.
खरं सांग, त्या दिव्याच्या उष्णतेने तो राहू शकतो का पाण्यामध्ये? नाही.
नाही.
मग तशी तू नुसती लांबून पाहते मला.
जवळ ये.
अहो मला आहे ना जवळ येण्यातच आनंद नाही वाटू राहिला, खरंच सांगते. तुम्ही मला आग्रहच करू नका. हां, मी लांब आहे ना, लांबच बरी आहे मी.
एक काम कर, तू आता स्वयंपाक कर नाही तर चहा कर, खाय पी आणि थोडा आराम कर, मी आलो. येऊ का?
कुठं चालले आता?
येतो चक्कर मारून.
हा जा, नाहीतरी तुमचा असू ना काय फायदा आहे.
हां.
काय नाही काय नाही, जा.
आईला आलो बरं का मी.
हा जा जा. रस्ता सापडतो का नाही?
हां
रस्ता नाही दिसत का?
काय म्हणली?
अहो रस्ता दिसतो का नाही?
हां पाहतो ना मी आता चांगल्या डोळ्यानं. आईला रस्ताच कसा दिसतो आणि कसा दिसत नाही तुला औषधच घेऊन येतो रस्ता दिसण्याचा.
म्हातारा नवरा पडला नशिबामध्ये. हं, मी काय बोलते आणि त्याचं भलतंच चाललं. हं, जवळ ये म्हणतो, काय उपयोग आहे आता याच्या जवळ बसून? हं, याच्या पार आता मसनात गवऱ्या गेल्या. हं, मरुते बाई, डोक्याला लई ताण झाला माझ्या.
आईला बायको रागावली, नाराज झाली. आता काहीतरी शोधल्याशिवाय तिचं मनोरंजन होणं अवघड आहे. तर आता मित्र एक माझा, त्याच्याकडे जातो, तो काहीतरी शोध लावणार आणि काहीतरी मार्ग दाखवणार, आणि त्यानं मार्ग दाखवला का तो मार्ग सक्षित करून मी बायकोला खुश करतो आणि तिला एकदम आनंदी आनंदित करतो. राम राम.
राम राम. ते लय दिवसातून आला.
आलो भाऊ. आता ती गरज कशी माहिती आहे का, माणूस गरज जर लागली ना पार कुठे बी काट्या काय न कुट्या काय, अंधार काय न उजेड काय, ऊन काय ताण काय, हा चिखल काय न वगैरे वगैरे काय.
हां हां, कुठं येतो? नाही ते कुणी पाहत नाही. हां, कसं काय येणं केलं तू?
बरं मी काय म्हणतो, असं येणं झालं 2-4 वर्ष झाले मला लग्नाला.
हां, बर.
छायला पण मी सगळं करतो सगळं करतो सगळं करतो, पण बायको अशी खुश राहतच नाही.
हां, नाही मग
तर त्याच्यावर काहीतरी तोडगा पाहिजे गड्या. माझ्याजवळ काय कमी आहे?
लय पैसा बिसा सर, आता मी येईल तो घरी म्हणल्यावर काय.
पैसा अडका इस्टेट आणि मग पण एका गोष्टीची काहीतरी अडचण आहे.
हां,
माझी बायको नाराजच राहते कायमच.
पण नाराज का मुळं राहते?
ती म्हणते मी काय करू, अगं इकडे काला सरकू, मग तिची काय शांती होत नाही का? त्याच्याकरता काहीतरी तू मला सांगशील असा माझा.
नाही आपल्या काय वनस्पत्या झाडमुळे आहे, तुला मी ते देतो, तेवढी घेऊन जायची घरी.
अरे पण खुश झाली पाहिजे.
संध्याकाळी दूध घ्यायचं, दुधाच्या आधी ती खायची, 10-5 मिनटं बसायचं, मग पुढल्या कामाला तुझ्या तुझ्या लागून जायचं.
हां लागायचं
काय तर मग मी तुला देतो आता लगेच.
खरं का? पण खुश झाली पाहिजे.
पैसे किती आणले?
अरे येड्या नुसतं झाड लोक म्हणतात पैसे काय झाडाला लागले, पण नाही आपल्या शब्दाला पैसे येड्या.
हां
हा नुसता शब्द फेकला किती लागायच्या हेच भाषेत कोणी म्हणणार बा.
असं आहे का? बरं मग तुला आता काढून देतो, चाल.
हा काय?
हां मुळी.
हा हा काय मला वाटलं काढून देतो.
नाही मुळी देतो ना तुला.
हा मुळी दे बा, म्हणजे वनस्पती म्हण ना, मला वाटलं काढून देतो काय नाही ना.
हा वनस्पती, वनस्पती तिचं नाव मुळी आहे, वनस्पतीच आहे तिला.
चला हा हा
काय चालतो का मग?
चाल लगेच चाल.
ना चाल पाहू.
हा हिला देवच पावला भाऊ, मला धरून घे ना,
धर. काय जीव चाललाय बायको करतोय ना अवतारणी.
मर्दाचे काम आहे भाऊ.
तुला आता वनस्पती देतो मी.
हा एवढ्या अडचणीत आणले मला
हा मग वनस्पती अडचणीतच राहते त्या, अशा मोकळ्या रानाला कशी काय होते?
का बरं?
पॉवरफुल आहे ना त्या.
त्यांना काय भूत का काय?
मग मागं वय तू.
आज जवानीचा दिवस उगावलाय, पण मग ते हे गाणं काय म्हणत होते काय, जवानी है दिवानी को जिंदाबाद, आज जिंदाच करेंगे करेंगे म्हणजे कैसा. हा आज आज गाठच घेंगे, सगळंच करेंगे, आणि आज कसं करेंगे, आणि हे देंगे आणि सगळंच करेंगे तिच्या आईला. का ग शांता, ए शांता, शांता,
हम्म.
ए शांती, काय
कोण आहे? काय हो?
काय तुका काय पेली का काय चा?
हा अहो मला झोप लागली होती. अहो डोळा लागला होता थोडासा मला.
कोणला कोणी हाणला?
अहो झोप लागत चालली होती.
हा हा मला वाटलं डोळा लागला म्हणजे कोणीतरी फेकून मारला. हे बघ एक काम कर आता, आत्ता आज ना तुझी झोप उडवायची आणि ती अशी उडवायची का उर्रकून पाखरासारखी नाही बरं का, ती झोप तुझी नाराजी होईल होती ना अंतकरणामध्ये मनात, ती आज नाहीशी करणार म्हणजे करणार.
हा. हं. हा. हम्म. हा का? म्हणजे असं काय करणार आहे?
आता काय करणार पाहत, फक्त पाहत राहायचं.
हम्म.
तुझ्या जेवढ्या गोष्टी प्रतिकूल असतील तेवढे मी अनुकूल करणार आज.
हा का?
आज आहे ना तू म्हणशील काय माझं नशीब उजायला आलं, खुश होशील खुश.
हम्म. तसं काही सोळावं लागलं वर्ष तुम्हाला.
अगं ते सोळाव्याला काय घेऊन बसली, हा त्यांची तवाच कंबर दुखात्या, इडं काहीच होणार नाही. हा एक 5 मिनटं ते 7 मिनटं मला एक टाईम दे.
हम्म.
मी एक माझ्या गुरुने दिलेलं औषध घेतो आणि 5-6 मिनटात मी आलो.
हा. बर बर. हा.
आणि मग तू म्हणशील क्या बात आहे, हां होतं कसं झालं कसं.
तूच म्हणशील का माझे दिवस आता उजळले. आलो मी 10-5 मिनिटात.
असं काय करू राहिली बाई?
आता तू फक्त पाहत राह, विचारू नको.
बरं बरं, आता पाहतच राहते मी.
हां, आणि तू इथंच थांब, मी आलो घरातून.
हा. बरं बरं.
येऊ का?
हा.
येऊ. हा, आयला आता नंगरीचा राजात.
काय बाई या म्हाताऱ्याला, हां आज काय एवढी खुशी झाली? हं काय म्हणतो मी आलो 5-10 मिनटामध्ये आणि तू पाहतच राहशील. काय करतोय काय माहीत बाई घरामध्ये. मरू दे, मला तर ना लय आळस आलाय आज, काहीच कामाला मुळं लक्ष नाही लागत. हा
ए, मला काठी लागत होती टेकायला, चालायला. अगं एवढा दंड काट झालो मी आता तर मिलिटरी सुद्धा जाऊ शकतो. चल
बाई लय जवानी आहे येईल दिसते तुम्हाला तर.
चल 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 चल.
काठी कुठं गेली तुमची?
अगं काठीची गरजच राहिली नाही.
एवढ्या दिवस तर बिना काठीचे चालत नव्हते,
आता पाहिलं कसं झालं तरतरीत.
टाईट उभे राहिले एकदम,
हा एकदम पॉवरफुल.
कंबर बिंबर नाही दुखत का आता?
अगं आता काय सांगायचं, कंबरही नाही, काहीच नाही, काहीच दुखत नाही आता. अगं चल तर खरं येडे.
अहो नका पहा,
काय ऐ
काला वडू राहिले?
ते दिवस मागचे विसरून जाय. चल.
काय करायचं बाई आता?
अगं चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग, रामाच्या पारात गार गार गारात अंगाला भिडू दे अंग. चल तर खरं.
काय म्हाताऱ्याला आज काय एवढा आनंद झाला का बाई?
जेव्हा तुझं न माझं जुळ, पाणी थेंब थेंब गळ, डगाला लागली कळ, माझ्या पारात घर घर वर्यात अंगाला भिडू दे अंग, जेव्हा तुझं न माझं जुळ.
अहो ओ हे काय लावलं एवढा पडदा?
बरोबर हा, पडदा लागतो ग.
तुम्ही तर आज लईच याच्या. सोडा ना, अहो सोडा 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 ना.
थांब अगं, थांब थांब ना, अगं थांब ना,
काय थांब ना, सोडा मला जाऊ द्या बाहेर. आय गो, ओय.
थांब ना.
हो तुम्ही लई येड्यावानी करू राहिले आज.
नाही
एवढी पावर कुठून आली?
आणली
कुठून? हा काय खाल्लं तुम्ही?
काहीच नाही खाल्लं हिलवान.
हा तुमच्या तोंडाचा काहीतरी वास येऊ राहिला.
अगं ते औषध खाल्लं मी,
औषधाचं कोणतं औषध खाल्लं
भारी ती जडीबुट्टी माझ्या मित्राने दिली.
बाई? म्हणूनच तुम्ही असे करू राहिले काय? सोडा मला, सोडा ना, सोडा. हळू बर का आता आहे ना, बस झाला आता, सोडा सोडा आता, सोडा आता, सोडा, मी चालले, सोडा.
थांब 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 थांब.
नाही नाही.
आता कसं?
काय तुम्ही, तुम्हाला तर पार सोळावंच चालू झालं होतं जसं. बस आता सारखा तिकडं.
माय टोपी नीट घाल आता.
काय टोपी नीट घाल, ते केस पा. घाम आला काय? फॅन लावा ना.
आता कसं वाटतं? मुंबईच्या पाहुणीला आता डोळाच
लईच गाणी येते हो.
एक काम कर ना, आता चहा कर मला.
आता एक काम करा ना, आता मी थकले ना, चहा ठेवा मला थोडा वेळ.
मी चहाला चहा आता काय हा अर्ध टाकू?
हा मस्त ते अद्रक टाका बरं का, अद्रक टाका.
हा
अहो अद्रक अद्रक हा मस्त बनवून आणा.
चहाला पण का ग, आता कसं वाटतंय? एकदम खुश. हा
बाई एवढ्या दिवसापासून मी तुमची याची वाट पाहत होते, तुम्हाला आज जसं काही सोळावंच लागलं.
मला यायची वाट पाहत होती, मी काय काय बनवतो काय येडी
अहो, यायची नाही हो बाई, लय चावट आहे तुम्ही, जा चहा ठेवा मला वा.
मग? हा चावेल नाही का मी एकदम
चावट चावट.
सावट. बरं एक काम कर ना, आपण चहा आहे ना असा प्यायचा, एक फुरका तू मारायचा, आपण एकच ग्लासात किंवा कपात घेऊ.
हम्म. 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 तुम्ही आज आहे ना लईच नव्या नवरदेवासारखं करू राहिले.
बरं तुला कसं वाटलं आता?
हां बरं का, मला एकदम भारी वाटलंय.
हां
फक्त मला आहे ना आता चहाची गरज आहे.
असं का?
हा मस्त फर्स्ट क्लास चहा बनवा, मस्त हॉटेल सारखा.
ए फर्स्ट क्लास गाडी असते, रेल्वेला डबा असतो, चहा फर्स्ट क्लास नसतो, स्पेशल असतो, स्पेशल. आलं अंत.
या लवकर. बाई आज काय चमत्कार झाला. हं म्हाताऱ्याचा एकदम नवतरणच झाला. हं काय मला घरात काय नेलं काय काय बाई, याच दिवसाची आणि याच सुखाची वाट पाहत होते एवढ्या दिवसापासून. काय बाबाच्या अंगात चमत्कार झाला काय माहीत बाई. जाऊ दे चल, मरू दे आता, आरामशीर झोपून घेते.